मित्रांनो, सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनात कोणाचाच 5 मिनिटाचा देखील भरोसा उरलेला नाहीये. बिग बॉस हिंदी जिंकलेले सर्वांचे लाडके सिद्धार्थ शुक्ला हे देखील जिम करतानाच डेथ झाले होते. त्यानंतर आपल्या सगळ्यांचे लाडके, पूर्ण साऊथ इंडस्ट्रीचे मोठे सुपरस्टार असणारे पुनीत राजकुमार यांचे देखील जिम मारून झाल्यावर जिममध्येच हृदयविकाराचा झटका आलेला होता. आपल्या सर्वांचे लाडके सिंगर के के यांचं देखील हृदयविकाराने निधन झालं होतं. आत्ताच एक मोठी बातमी आली आहे मित्रांनो, की आपल्या सगळ्यांचे लाडके, ज्यांना आपण अनेक अनेक कार्यक्रमांमध्ये आपल्या बालपणी बघितलेले होते, असे विकास सेठी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. वयाच्या अवघ्या 48व्या वर्षी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं निधन झालं. त्यांनी क्योंकि सास की कभी बहू थी, ससुराल सिमर का, कहीं तो होगा आणि कभी खुशी गम या मालिकेमध्ये काम केलेलं आहे. ते नुकतेच वयाच्या 45व्या वर्षी पिता झाले होते. त्यांनी जुळ्या मुलांना जन्म दिलेला होता आणि आता अवघ्या 3 वर्षानंतर त्याच्या 48व्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झाले. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिर शांती देवो.